चांगला प्रयत्न, पण नक्कीच कॅच आउट.
विकेट.
खूप छान असा डिफेन्स आणि एक रन.
एक रन. एक रन.
खूप छान असा बॉल. खूप छान असा शॉट आणि बॅड लक, एकच धाव मिळू शकते, एक धाव.
Dot ball.
कोपर विधानसभा निरीक्षक निलेश जंगम यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
विकेट.
आणि खूप छान असा शॉट, खूप चांगली अशी फिल्डिंग आणि नक्कीच खूप चांगला शॉट, नक्कीच एक रन.
एक रन. रन.
खूप छान असा प्रयत्न, पण लेग बायच्या हिशोबाने एक रन नक्कीच.
एक रन.
लेग बायच्या हिशोबाने आणि ओव्हर थ्रो आणि एकच रन मध्ये समाधान आणि
एक रन.
आपण व्यासपीठावर यायचे.
खूप छान अशी फिल्डिंग नक्कीच रितेश यांच्या. आनंद एक ऑलराऊंडर. टॅप असा शॉट आणि नक्कीच एक धावेवर समाधान.
एक रन. विकेट.
खूप छान असा प्रयत्न, खूप चांगला असा बॉल आणि नक्कीच आपण खूप छान असा बॉल आणि पुन्हा एकदा
Dot ball. विकेट. विकेट.
खूप छान असा बॉल आणि पुन्हा एकदा साईच्या 6 बॉल डॉट गेलेले आपण बघितलेले आहेत आणि पुन्हा एकदा अवांतर धाव.
White ball. एक रन. Wide ball.
अवांतर. खूप छान असा शॉट आणि एक रन, एक धावेवर समाधान. खूप सुंदर असा शॉट मारलेला आहे आणि
विकेट.
पुन्हा एका धावेवर समाधान. खूप छान असा ट्राय, एक रन आणि पळून घ्यायचे, बाहेर गेला तरच वन डे आहे.
एक रन.
अंडरआर्म क्रिकेटमध्ये 10 बॉल 2 रन्स करणं पण अवघड जातं. खूप छान असा शॉट आणि एक धावेवर समाधान.
एक रन.
टीमची धावसंख्या झालेली आहे 16 रन आणि USG Vikhroli या संघात सांगता येत नाहीये समोरच्या टीमचे कुणाल. पहिला नो बॉल आणि नो वर एक Run extra.
9 plus 1. एक रन.
स्ट्राईकवर आला. खूप छान असा शॉट आणि नक्कीच बोलतात ना एक्सपिरियन्स खूप इम्पॉर्टंट.
4 रन.
खूप छान अशी फिल्डिंग, चांगला असा शॉट मारलेला आहे आणि बिनधास्त खेळताय आणि आउट.
एक रन. 4 रन.
एक मिनिट, एक मिनिट.
4 रन.
मार्गस्थ आहे. खूप छान असा शॉट आणि अजून एक रनची आवश्यक.
4 रन.
खूप छान असा शॉट.
4 रन.
नक्कीच तीन बाउंड्री मारून आपल्या संघाला विजयी करताय कुणाल यांच्या बॅट मधून नक्की.